समाजातील अनिष्ट आणि चुकीच्या घटनांविरोधात सडेतोड लिखाण करून समाजापुढं मांडणी करणारा पत्रकार हा खऱ्या अर्थानं समाजाचा आरसा आहे, असं प्रतिपादन हुपरीचे पोलीस निरीक्षक एन.आर. चौखंडे यांनी केलं. पत्रकार दिनानिमित्त हुपरी इथं आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. पत्रकार दिनानिमित्त हुपरी इथं विशेष कार्यक्रम पार पडला. पोलीस निरीक्षक एन.आर. चौखंडे यांनी मार्गदर्शन केलं. पत्रकार हा खऱ्या अर्थानं समाज आणि प्रशासनात दुवा म्हणून काम करतो. आरसा म्हणजेच खरं चित्र दाखवण्याचं धाडस पत्रकारितेच्या माध्यमातून केलं जातं. त्यातून समाजातील आणि प्रशासनातील अनिष्ट तसंच चुकीच्या घटना उजेडात येतात. या माध्यमातून सुधारणेसाठीची संधी उपलब्ध होते, असं पोलीस निरीक्षक चौखंडे यांनी नमूद केलं. आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांचं प्रतिमा पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. पत्रकार बाळासाहेब कांबळे, बाळासाहेब चोपडे, धनंजय खाडे, मुबारक शेख, रिजवान मुजावर, पोलीस उपनिरीक्षक प्रसाद कोळपे यांनी भाषणं केली. याप्रसंगी पत्रकार प्रवीण कुंभोजकर, प्रतीक निंबाळकर, संतोष शिंगे, युवराज कांबळे, प्रभाकर कांबळे, विजय कांबळे उपस्थित होते.